प्रेक्षकांनो नमस्कार, मी रितेश वाजपेयी. आपण बघत आहात महाराष्ट्र 9 मराठी न्यूज. यावेळेला आपण आलेलो आहे वरोरा विधानसभा क्षेत्रामध्ये आणि इथे आपण जाणून घेत आहे नेमकं कशा प्रकारचं समीकरण आहे. आपल्यासोबत यावेळेला डॉक्टर विजय देवतळे, जे की काँग्रेस पक्षाचे ज्येष्ठ नेते आहेत, आपण त्यांच्याशी जाणून घेऊ कशा प्रकारचं समीकरण वरोरा विधानसभामध्ये नेमकं असणार आहे. तर नमस्कार सर, मला सांगा वरोरा विधानसभा क्षेत्रामध्ये कशा प्रकारचं समीकरण यावेळेला असणार आहे?
वरोरा भद्रावती मतदारसंघ नेहमीपासून काँग्रेसचा गड राहिलेला आहे आणि काँग्रेस विचारधारेचा तो मतदारसंघ आहे. स्वर्गीय दादासाहेब देवतळे त्यांच्यापासून ह्या मतदारसंघात काँग्रेसची एक परंपरा आहे आणि काँग्रेस विचारसरणीला मानणारा हा मतदारसंघ आहे आणि कार्यकर्तेसुद्धा काँग्रेसचे बऱ्याच प्रमाणात आहे. म्हणून सातत्याने इथे काँग्रेसचाच उमेदवार निवडून येतो. त्यामुळे काँग्रेसची परिस्थिती खूप चांगली आहे असं मला वाटतं.
बरं, यावेळेला लोकसभेची निवडणूक बघता महाविकास आघाडीला भरघोस अशी मतं मिळालेली आहे, भरघोस जनप्रतिसाद सुद्धा मिळालेला आहे. काय वाटतं, असाच प्रतिसाद विधानसभेला सुद्धा मिळेल का?
नक्कीच महाविकास आघाडीला जर एकत्रपणे चांगल्या पद्धतीने जर उमेदवारीचे वाटप झाले, कुठेही वाद निर्माण नाही झाला, तर नक्कीच महाविकास आघाडीला लोक पसंती देतील. कारण लोकांनी महायुतीचं शासनही पाहिलं आहे, केंद्राचं शासनही पाहिलेलं आहे. महायुतीमध्ये जे काही फोडाफोडीचं राजकारण झालेलं आहे त्याबद्दल लोक त्रस्त झालेले आहेत, लोक कंटाळले आहेत, लोकांना एक वीट आलेला आहे राजकारणाचा. लोकांना कुठेतरी प्रामाणिक राजकारण पाहिजे. महाराष्ट्राच्या जनतेला कुठेतरी पुरोगामी विचारधारेचे लोक आहेत, त्यांना हे फोडाफोडीचं राजकारण सहन होणार नाही. त्यामुळे त्याचा फटका महायुतीला नक्कीच बसेल.
आपण सुद्धा यावेळेला उमेदवार म्हणून स्वतःला बघत आहात. आपल्या बाबतीत जर बोलायला गेलं तर कशा प्रकारचा आपला प्रवास राहिलेला आहे? सेवापासून समाजकारण आणि मग राजकारण, हे कशा प्रकारचं नेमकं आपला प्रवास होता?
आम्ही आमच्या जेव्हापासून विद्यार्थी जीवनापासूनच काँग्रेसचा एक कार्यकर्ता म्हणून काम करत आलेलो आहे. वडिलांपासून आम्हाला त्याची प्रेरणा मिळालेली आहे. मग साधारण जिल्हा परिषद असो, बाजार समिती असो, संचालक बँकेचा असो, या माध्यमातून आम्ही कुठेतरी राजकारणाची सुरुवात केली आहे. त्यामुळे कुठेतरी सामान्य माणसासोबत, सामान्य गावातील नागरिकांसोबत आमची नाळ कुठेतरी जुळलेली आहे. लोकांच्या प्रश्नांची पूर्णपणे जाण आम्हाला आहे. लोकांमध्ये मिसळून काम करण्याची आमची सवय आहे आणि लोकांना सोबत घेऊन त्यांच्या प्रश्नाला वाचा फोडण्याचं काम आम्ही सातत्याने करत आलेलो आहोत. म्हणून लोकांमध्ये एक थोडा विश्वासाचं वातावरण आमच्याबद्दल निर्माण झालेलं आहे. त्याच्यामुळे त्याचा फायदा नक्कीच आम्हाला मिळेल.
यावेळेला पक्षांनी जर आपल्याला उमेदवारी दिली तर कशा प्रकारचं चलचित्र हे चेंजेस काय नेमके असणार आहे?
पक्षाने जर उमेदवारी दिली, एक निष्ठावान काँग्रेस म्हणून आतापर्यंत आमच्यावर बरेच अन्याय झाले. काँग्रेस पक्षाने कुठे डावलण्याचंच काम केलेलं आहे. बाहेरचे यायचे, उमेदवारी मागायची आणि त्यांना उमेदवारी द्यायची. आता आम्ही अपेक्षा करतो की पक्षश्रेष्ठी नक्कीच प्रामाणिक कार्यकर्त्याला तिथे उमेदवारी देईल आणि त्याचा फायदा नक्कीच पक्षाला होईल असा मला विश्वास आहे.